रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील विविध भागात मोठ्या प्रमाणावर मुंबई, पुणे, ठाणे आदींसह राज्यातील मोठमोठे भांडवलदार, विकासक जागा जमीन खरेदी करून आपला डोलारा थाटत आहेत. येथे बस्तान बांधताना मात्र स्थानिक आणि शेतकऱ्यांची अडवणूक आणि मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न होत असल्याच्या तक्रारी आता वाढू लागल्यात. परई ग्रामपंचायत हद्दीतील देसाईपाडा येथील शतकानुशतके पूर्वापार असलेली स्मशानभूमी देखील विकासकाच्या आडमुठ्या धोरणातून सुटताना दिसत नाही. देसाईपाड्याच्या लगत विक्रांत फार्मचे मालक गंगाधर कारभारी जाधव या विकासकाची मनमानी सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय.
साहेब, आत्ताचं जे प्रकरण तुम्ही बघता, गंगाधर कारभारी हा जो व्यावसायिक आहे यांनी आमच्या गावाला येणारा 1 किलोमीटरचा मशानभूमीचा जो रस्ता आहे, इथं दोन्ही साईडनी त्यांनी गेट लावलेले आहेत आणि आमची अडवणूक करत आहे. आणि आता मशानभूमीच्या समोर पण ही तुम्हाला समोर जी वॉल दिसते, ही गॅबिन वॉल करून आम्हाला समोरून येण्याचा रस्ता पण मार्ग बंद केला. त्याच्यामुळं हे सगळं आक्रमक होऊन शेतकरी उद्रेक दिसतोय तुम्हाला. आणि शेतीसाठी जो गॅबिन वॉल टाकले त्यांनी, जो नॅचरल नाला आहे 1 किलोमीटरचा, तो पूर्ण शेतकऱ्यांच्या जमिनीकडे वळून पूर्ण 70 ते 80 एकरची शेती पूर्ण नासवस्त होऊन कुठलाही पीक घेण्यालायक राहिली नाही आहे. तिथं शेतकऱ्यांचं नुकसान आहे. आपल्या सुधागडमध्ये सगळे शेतकरी जे आहेत त्यांचा उदरनिर्वाह म्हणजे शेतीच आहे आणि वाल, मूग ह्या अशा प्रकारचे कडधान्य करून आपला उदरनिर्वाह करतात. आणि तोही आमच्याकडून जर शेतकऱ्यांकडून जर व्यावसायिक हा हे करत असेल, त्यांच्या व्यवसायासाठी जर आम्हाला शेतीला त्रास होत असेल तर शेतकऱ्यांनी कुणाकडे बघायचं? प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे का ह्या विषयाकडं वैयक्तिक लक्ष घालून त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यायचं काम करावं.
गेट बंद करण्यात येतात किंवा ब्लास्टिंग होतंय, याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे?
ब्लॅस्टिंग झाल्यामुळं आमच्या आजूबाजूच्या गावाचं आता मशानभूमीच बघा साहेब, तुम्हाला समोर दिसेल तर मशानभूमी या त्यांनी बाजूला जे ब्लॅस्टिंग केले त्याच्यामुळं पूर्ण मशानभूमी उद्ध्वस्त झाले. आमच्या गावाच्या पूर्ण जवळपास 70 ते 80% घरांना क्रॅक डेव्हलप झाल्यात आणि त्याच्यामुळं घराची जी अवस्था झाली ती एकदम आज पडेल का उद्या त्यांच्या हादऱ्याने अशी अवस्था झालेली आहे. आता आमची मागणी अशी आहे का एवढा मोठा जेव्हा विकास होतो तर संबंधित तहसीलदारांनी किंवा सर्कल किंवा तलाठींनी इथं पाहणी करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा अशी आमची विनंती आहे. जर का प्रशासनच जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तरी आमच्यासारखा शेतकरी कुणाकडे बघणार?
गेट उघडे ठेवण्याबाबतची काय मागणी आहे?
गेट आमचे उघडेच पाहिजेत, कारण रात माणूस का मशानभूमीकडे जाणारा रस्ता हा माणूस कधी काही गोष्ट घटना होऊ शकते आणि आम्ही जर त्यांना फोन करायचा झाला तर कुणाला फोन करायचा? जर त्या मालकाला फोन केला रात्री 12 वाजता तर त्याची अवस्था काय होईल? तर आम्हाला आमची ही स्पष्ट मागणी आहे का आमच्या सार्वजनिक रस्त्याला कुठलाही गेट आम्ही लावून देणार नाही. भविष्यात जर त्या गेट लावले तर आम्ही उपोषण करून त्याच्या आमचा हक्काचा रस्ता आम्ही खुला करून घेऊ.
दरम्यान ग्रामस्थांचा उद्रेक पाहता गावकऱ्यांना अडचण होईल असं कोणतंही काम आम्ही करणार नाही. त्यांनी देखील आमच्याशी सामंजस्याने वागावे, आमचे पूर्ण सहकार्य राहील. गेटवर वॉचमॅन असणार आहेत, जेव्हा जेव्हा त्यांना गरज लागेल तेव्हा गेट उघडले जातील, असे गंगाधर कारभारी जाधव यांनी सांगितले. Karjat Live साठी विनोद भोईर, सुधागड, पाली.